मालवण राजकोटचा किल्ल्यावरचा राजकोट किल्ल्यावरती जो शिवाजीचा पुतळा अठ्ठावीस फुटाचा बांधला गेला होता नौसेनापी तो आज कोसळला ही खऱ्या अर्थाने दुर्दैवी बाब आहे आणि या दुर्दैवी बाबीला खऱ्या अर्थाने जबाबदार जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या विभागाचे अभियंता हेच खऱ्या अर्थाने जबाबदार आहे कारण हा पुतळा बसवल्यापासून आणि मोदींच्या दौऱ्यानंतर हे सर्व बोगस काम झालेले आहेत म्हणून बोलणारे आम्ही एकटेच एक, एक माझी लोकप्रतिनिधी होतो पण त्यावेळी लोक आमची नौसेना दिना दिवशी आणि नौ नौसेनाच्या कार्यक्रमाला गालबोट लावत आहेत पण ह्या पुतळ्यासाठी दोन कोटी चव्वेचाळीस लाख सार्वजनिक बांधकाम विभागाने शास शा, शा, नौसेना नौ विभागाला दिले होते वास्तविक नौसेनाच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र शासनाने शा, पैसे का दिले आणि जर ते दिले तर तो पुतळा एवढ्या घाई गडबडी दोन महिने पुतळाला उभा करण्यासाठी लागले तो घाई गडबडीत पुतळा एखादा साधा तकलादू पुतळा असतो वाऱ्याचा अंदाज तांत्रिकदृष्ट्या कार्यक्रमांना आला पाहिला होता त्या ठिकाणी जो बांधला तो आम्ही पूर्णपणे गप्प बसलो होतो सी आर जेडचा पण उल्लंघन करून त्या ठिकाणी पुतळा बांधला गेला पण आम्ही त्या शिवाजी महाराजांचे भक्त असल्याने आणि तो विषय सोडून दिला कारण त्याच मालवण सर मालवण शहरात आणि मालवण तालुक्यात ज्यावेळी किल्ल्यावरचा जो झेंडा पाडला होता रीडचा उल्लंघन झालं म्हणून तटावर किल्ला बांधला झेंडा लावला होता म्हणून त्यावेळी अख्खे मालवणकर त्या मालवण मधल्या लोकांनी तिथे अगदी रस्त्यावर येऊन उतरून त्याचा निषेध नोंदवला होता आता या किल्ल्याच्या बाबतीत पुतळ्याच्या बाबतीत पण मालवण नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राने पेटून उठलं पाहिजे आणि मध्ये ज्या शिवप्रेमींनी उद्या दहा वाजता जो निषेध म्हणून करण्यासाठी जमणार आहे त्याला आमचा पाठिंबा असून आम्ही पण त्या ठिकाणी सर्वजण जाणार आहोत आणि त्या ठिकाणी या सर्व यंत्रणेचा या सर्व विभागाचा आणि या असलेल्या सर्व शासनाचा निषेध करणार आहोत खऱ्या अर्थाने या शासनकर्त्यांना लाज वाटली पाहिजे देशाचे पंतप्रधान या पुतळ्याचं उद्घाटन करतात आणि तो पुतळा आठ महिन्यात पडतो आणि आठ महिन्यात कोसळतो दिसले नाही हे तुम्हाला अर्थाने आता तुम्ही कारण दिला तर या ठिकाणी या सर्व ह्याची ज्यावेळी आम्ही सांगत होतो त्या जिल्ह्याचे असले या भागाचे कार्यकर्ते व्यंता हे पुतळ्याचं काम अगदी योग्य झालेले आहे अगदी यो, योग्य पद्धतीने आहे अशा बघा सांगत होते पण हा पुतळा पडल्यानंतर आतली तगलादू बाजू बघितल्यानंतर दोन कोटी चव्वेचाळीस लाख रुपये कुठे खर्च केले की कोणाच्या खिशात गेले हे आता बघण्याची वेळ आलेली आहे पण ह्या पुतळा पडल्यामुळे खऱ्या अर्थाने आज शिंदे जिल्ह्याचं नाव खराब झालं आहे मालवणचं नाव खराब केलेलं आहे आणि याला एक या जबाबदार कार्यकार आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नौसेना दिनाचा गळ्या पंतप्रधान गेल्यानंतर अशा पद्धतीने हा कार्य करता असताना पुतळ्याची एक फरशी ज्यावेळी सरकली होती चोदराची त्यावेळी नौसेनाने बांधलेला असताना हा पुतळा खुलासा कार्यक्रभांनी केला होता आणि ह्या पुतळा नौसेने बांधल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने आणि महाराष्ट्र पैसे दिल्यानंतर तीची सर्व जबाबदारी कार्यक्रमता आणि महाराष्ट्र शासनाची होती आणि त्यामुळे या जिल्हे या घटनेचा निषेध झालेला निषेध आम्ही या ठिकाणी करतोच आहोत पण याला खऱ्या अर्थाने पालकमंत्री आणि बांधकाम मंत्री यांनी आपला राजीनामा देण्याची गरज आहे आणि त्याचबरोबर या असलेल्या या असलेल्या या या असले कार्यकर्वंताला राज त्याचा सस्पेंड करून त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याची गरज आहे की अशा प्रकारचा अगदी महाराजांच्या ते विच्छिन्न चिन्ह विच्छिन्न करून अशी पुतळ्याचे जे हे पडलेले आहेत पाठ पडलेले आहेत त्यामुळे सर्व मालवणकरांची अगदी मान खाली गेलेली आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातल्या नागरिकांची मान खाली गेलेली आहे जिल्ह्यातल्या लोकांनी ह्या विषयाचा आणि ह्या सर्वकडच्या सरु, भ्रष्टाचाराचा आता तरी पोलखोल करा मी एकटा ह्याबाबत बोलत होतो हे स्टेशन मिशन ही अशाच प्रकारचं हे काम तकलादू करतायत आणि हे उद्या स्वतः आम्ही आठ महिन्यानंतर रिटायर होऊन जाणार तत्पूर्वी त्याच्यावर कारवाई करावी आणि कारवाई नाही झाली तर यापेक्षा उग्र आंदोलन करण्यासाठी आम्ही रस्त्यावर होतो